हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण योग्य ठिकाणी ओ म्हणजे एक काना एक मात्रा देणे हे करूया. बघा हां, आता तुम्हाला बोलायला येतं की नाही, की शाळेत जाऊन नंतर बोलता? बोलता ना? मग तसंच बोलल्यानंतर आपण वाक्य लिहून काढायची. हां, जसं येतं तसं लिहून काढायचं आणि लिहिलेलं वाक्य पुन्हा आपण प्रत्येक अक्षर लावून वाचायचं. म्हणजे आपलं काय राहिलं लिहायचं ते आपल्याला समजून येतं. तर आता बघा, आपण बाकीचे शब्द शिकलात काल, आजोबा वगैरे हे जे एक काना एक मात्रा ह्याचे शब्द शिकलात. मग त्यावरून आता वाक्य लिहिलात. हां, मग आता काय राहिलं ती बघूया आणि ते आपल्याला दुरुस्त करायचं आहे वाक्य. तर आता बघा हां, गावावरून आजाबा आले. गावावरून कोण आले सांगा बघू. गावावरून आजोबा आलेत, होय ना? मग गावावरून हे बरोबर आहे. मग काय पाहिजे? आजाबा. आपण काय बोलतो? आजोबा बोलतो. काय बोलतो? आजोबा. मग हा ज आहे, त्याला एक काना आहे. मग आता काय द्यायला पाहिजे? एक मात्रा द्यायला पाहिजे. आता बघा, आजोबा झालं की नाही? मग गावावरून आजोबा आले बोलतात ना, झालं ना बरोबर? तसंच आता बघा, ता समारच बसला. ता समारच बसला असं तुम्ही लिहिलात. आता तुम्ही वाचतात बरोबर. आता मग काय राहिलं लिहायचं? तुमच्यासमोर कोणतरी बसला, मग काय बोलता तुम्ही? तो समोरच बसला बोलता की नाही? मग तो पाहिजे. मग तला काना आहे, एक मात्रा देऊया. झाला की नाही तो एक काना एक मात्रा? हां, समोरच बसला बोलतात ना, तो समोरच बसला. मग समोरच स बरोबर आहे. मग समो, मग मला मला मा झालं. आता एक काना देऊया, एक काना आणि एक मात्रा झालं, समोरच बसला. झालं की नाही बरोबर? बघा, तो समोरच बसला बोलता ना. आता बघा, घाडा टप टप चालतो. आता काय विसरलात तुम्ही लिहायला? बघा, घाडा टपटप चालतो. काय बघा, टप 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 टाकीत घोडा बोलता की नाही? मग घोडा टपटप चालतो. कोण चालतो? घोडा. मग घाडा झालं, एक काना तर आहेच, आपण एक मात्रा देऊया. झाला घोडा. घोडा टपटप चालतो.
तुम्हाला झोप आली की काय बोलता? मी झोपतो आई, मी झोपतो बोलता की नाही? मग इथे बघा, मी झोपतो. मग काय पाहिजे? मी झोपतो. मग ह्या झ आहे तिथे एक काना देऊया आणि एक मात्रा देऊया. मग काय झालं? झोपत झालं. मग झोपतो पाहिजे. मग आपल्याला काय करायला पाहिजे? तला एक काना आणि एक मात्रा द्यायला पाहिजे. मग काय झालं? मी झोपतो. बरोबर. बरे गड असतात. काय गड गड असतात. आता आपल्याला काय बोलायचं? बोललो काय आपण आणि लिहिलं काय? हां, बोरे गोड असतात असं बोललो ना आपण, आणि लिहिलं बघा काय. मग आपण हे विसरलो, बोरे. मग एक काना आणि एक मात्रा द्यायला विसरलो. मग देऊया एक काना एक मात्रा, बोरे झालं. आता गोड लिहायचं आहे आपल्याला. आपण काय दिलं? गड. मग गो गो करायचा याचा. मग एक काना आणि एक मात्रा देऊया. आता बघूया, बोरे गोड असतात. आता बरोबर झालं की नाही? आता बघूया, पुढे बघूया. हा, पाऊस जरात पडतो. आपण काय बोलतो? पाऊस खूप मोठा आला की काय बोलतो? पाऊस जोरात पडतो. काय बोलतो? पाऊस जोरात पडतो. मग पाऊस बरोबर आहे. मग इथे आपल्याला जोरात पाहिजे, रात आहे. मग जो पाहिजे तिथे जरात झालं. मग आपल्याला काय पाहिजे? एक काना आणि एक मात्रा द्यायला पाहिजे. काय द्यायला पाहिजे? एक काना आणि एक मात्रा. झालं बघा आता जो ओ आला की नाही? जोरात पडत. मग एक काना एक मात्रा देऊया इथे, पडतो. पूर्णविराम. झालं पूर्ण वाक्य. पाऊस जोरात पडतो बोलताना असं. बाळू खूप रडतो. काय बोलायचं आहे आपल्याला? रडतो. आणि लिहिलं काय आपण? बाळू खूप रडत. मग काय करायला पाहिजे? कुठे राहिलं आपलं? काय विसरलो सांगा पाहू. तो रडतो. मग एक काना आणि एक मात्रा द्यायला विसरलो, ती दिली. आता झालं, बाळू खूप रडतो.
ससा जरात चालतो असं बोलतो आपण. ससा कसा चालतो? कासवाची आणि सशाची गोष्ट माहीत आहे की नाही? ससा पटापट चालतो, जोरात चालतो, होय की नाही? मग ससा जोरात चालतो हे आपल्याला माहीत होतं, पण लिहिताना आपण कसं लिहिलं? जरात लिहिलं. मग जरातला काय करायचं? ह्या जला जो पाहिजे आपल्याला. मग काय करायला पाहिजे? एक काना आणि एक मात्रा, एक काना आणि एक मात्रा दिली. आता जोरात झालं. आता काय लिहायला पाहिजे? चालतो पाहिजे. मग चालतो झालं. मग तच्या बाजूला एक काना देऊया. आणि आता काय करायला पाहिजे? मात्रा. तो चालतो. बघा, ससा जोरात चालतो. झालं की नाही व्यवस्थित? राम पटापट झाडावर चढतो. राम पटापट झाडावर चढतो. राम कसा चढतो झाडावर? पटापट. मग आपण काय बोलायला काय विसरलो? राम पटापट झाडावर चढतो. मग चढतो पाहिजे. मग काय करूया? एक काना देऊया आणि एक मात्रा देऊया. चढतो. दादा मला खेळणी देतो. आपल्याला काय करायचं आहे? दादा मला खेळणी देतो. तुमचा दादा तुम्हाला खेळणी देतो ना, मग तुम्ही तेच लिहिलात, दादा मला खेळणी देतो. पण इथे देतोच देतो झालं, वाचताना कळलं तुम्हाला. हां, देतो. मग काय करायला पाहिजे? एक काना एक मात्रा. देतो. दादा मला खेळणी देतो, होय की नाही? चला तर मग आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.